नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 मे सायंकाळचे साधारणतः 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी साप्ताहिक हवामानाचा अंदाज आज येणार नाही. उद्यासुद्धा साप्ताहिक हवामान अंदाज येण्याची शक्यता थोडी कमी आहे. बाकी हवामान विभागाने सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे मान्सून इकडे अंदमान समुद्राच्या भागात निकोबार बेटे तसेच इकडे मालदीवच्या काही भागांपर्यंत दाखल झालेला आहे असं सांगितलं आहे. आणि आता मान्सून या ठिकाणी साधारणतः वेळेच्या आसपासच आलेला आहे. पण तुम्हाला बऱ्याचशा बातम्या पाहायला मिळतील इथून पुढं की मान्सून वेळेवर दाखल झाला किंवा वेळेआधी दाखल झाला, राज्यातही वेळेवर येणार किंवा वेळेआधी येणार. पण खरं तर सध्या काय होतं आहे की बंगालच्या उपसागरात तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं की एक 22 तारखेच्या आसपास कमी दाब आणि मध्यवर्ती भागात येऊन हे डिप्रेशन बनण्याची शक्यता आहे आणि पुढे याचं चक्रीवादळसुद्धा बनू शकतं. अजून अपडेट्स क्लिअर नाहीत, पण चक्रीवादळसुद्धा बनण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि तेव्हा काय होईल, हे खूप सारं बाष्प स्वतःकडे खेचून घेईल आणि यामुळे मान्सूनचे जे काही करंट आहेत, मान्सूनचे जे काही वारे असतील त्यांना अडथळा निर्माण होऊ शकतो. आणि राज्यातील पावसाचं आगमनाबाबत खूप लांब असलं तरीसुद्धा वेगाने जर तो केरळपर्यंत जरी दाखल झाला तरीसुद्धा नंतर पुढे सरकण्यासाठी त्याच्यामध्ये जास्त ताकद राहणार नाही. आणि जरी कोकणापर्यंत आला तरीसुद्धा त्याला अंतर्गत भागांमध्ये व्यापण्यासाठी वेळ लागू शकतोय. बाकी हे जे काही चक्रीवादळ तयार होईल याचा जो काही लँडफॉल असेल, म्हणजे हे कुठे धडकल, तर साधारणतः ओडिशा किनारपट्टीपासून तिकडे पश्चिम बंगाल, बांगलादेश किंवा पूर्वोत्तर भारतातून म्यानमार या मोठ्या किनारपट्टीच्या भागांमध्ये ते कुठेही जाऊ शकते. त्याबाबत अजून खूप अनिश्चितता आहे, कारण अजून हे चक्रीवादळ बनायचं किंवा कमी दाबसुद्धा अजून बनलेला नाही. त्यामुळे याच्या अंदाजात सध्या याचा अंदाज वर्तवताना सध्या काही लिमिटेशन्स असतात. आणि जर हे दूर गेलं, म्यानमारकडे गेलं किंवा बांगलादेशकडे गेलं, म्यानमारकडे गेलं तर अंदमान समुद्रात मान्सून पोहोचेल, अंदमान समुद्राच्या वरती सुद्धा येईल, बराचसा भाग अंदमान द्वीपसमूहांचा भाग व्यापल, बंगालच्या उपसागरातील काही भाग अजून व्यापल. पण ते उत्तर भारतात, उत्तर पूर्वेकडील जो भारत आहे, म्हणजे ईशान्य मोसम, ईशान्येकडचा जो भारत आहे या ठिकाणी पोहोचण्यासाठी त्याला वेळ लागू शकतो. जर हे बांगलादेशकडे गेलं तर या ठिकाणी मान्सून वेळेत दाखल होईल किंवा वेळे अगोदरसुद्धा या पूर्वोत्तरेकडील जे राज्य आहेत आपले, या पूर्वोत्तर राज्यांमध्ये मान्सून वेळेआधी दाखलसुद्धा होऊ शकतो जर ते चक्रीवादळ तिकडे गेलं तर. पण महाराष्ट्रामध्ये हे दोन्हीही स्थितीमध्ये महाराष्ट्राकडे जे काय मान्सून वारे येत असतात त्याच्यावरती याचा प्रभाव होईल. उत्तरेकडून कोरडे वारे हे स्वतःकडे खेचल आणि राज्यात उष्णता वाढण्याची शक्यता आहे. तसेच राज्यात अधूनमधून राज्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता कायम राहील आणि त्याचे सुद्धा अपडेट्स आपण डेली आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी मान्सून यायला खूप लांबचा अवकाश आहे, तोपर्यंत तुम्ही त्याच्याबाबतच्या दररोजच्या अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला आपले नक्कीच सबस्क्राईब करा. आपण त्याच्या डिटेल अपडेट्स येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा नक्कीच देऊ. बाकी सध्या जर पावसाचे ढग पाहिले तर पुणे जिल्ह्यामध्ये, त्यानंतर रत्नागिरी सातारचा काय भाग आहेत, कोल्हापूरचे दक्षिण भाग, बेळगावच्या आसपासचा भाग, सिंधुदुर्गाचा दक्षिण भाग, गोव्याच्या आसपास पावसाचे ढग दिसत आहेत. अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, त्यानंतर इकडे थोडासा जळगावचा भाग, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. आणि यावरूनच आज रात्रीचा अंदाज पाहिला तर पुरंदर, पुणे शहराच्या आसपास, हवेली, भोर, वेल्हा, खंडाळा, बारामती, त्यानंतर फलटणच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता आहे. वाई, महाबळेश्वरकडे सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. खेड, त्यानंतर चिपळूण, दापोली, रत्नागिरीच्या आसपास हलका मध्यम पाऊस रात्री होऊ शकतोय. या व्यतिरिक्त महाडच्या आसपास, माणगावच्या आसपास सुद्धा रात्री गडगडाटी पावसाची शक्यता राहील. सोलापूरच्या आपण जिल्ह्यांचा उल्लेख करत नाही, मात्र सोलापूरच्या उत्तरेकडील भागांमधील काही तालुके असतील या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी नाकारता येत नाहीये किंवा पश्चिमेकडील काय असेल, पण कोणते तालुके असतील त्याबाबत थोडीशी अनिश्चितता आहे. त्यानंतर या ठिकाणी पैठण, शेवगावच्या आसपास थोडासा गडगडाट होईल. परतूर, जालना याच्या आसपास सुद्धा गडगडाट आणि थोडासा पाऊस होऊ शकतो. तसेच अकोल्यातील जर पाहिलं तर या ठिकाणी अकोल्याच्या पूर्वेकडील थोडेसे भाग असतील, अमरावतीच्या असलेल्या भागांमध्ये पाऊस होईल. तसेच या ठिकाणी चिखलदरा या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता राहील किंवा अमरावतीचे थोडेसे बाकीचे तालुके असतील या ठिकाणी सुद्धा धामण रेल्वे असेल याच्या आसपास थोडासा गडगडाट पाऊस होईल. त्यानंतर आर्वी असेल, सेलू असेल, कारंजा असेल, गडगडाटी पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त इकडे जळगावचा भाग पाहिला तर जळगावच्या चोपडा यावळच्या आसपास थोडासा गडगडाट आणि पाऊस आज रात्रीसाठी होऊ शकतोय. बाकी या तालुक्यांव्यतिरिक्त किंवा या जिल्ह्यांव्यतिरिक्त इतर ठिकाणी थोडासा पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जसं की यवतमाळचा भाग असेल या ठिकाणी किंवा चंद्रपूरचा भाग असतील, रात्री उशिरा किंवा नागपूरच्या भागांमध्ये रात्री उशिरा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नगरचा दक्षिणेकडील भाग, राहुरी, जामखेडच्या आसपास थोडासा गडगडाट, सॉरी राहुरी नाही, कर्जत जामखेडच्या आसपास थोडासा पाऊस होऊ शकतो. बाकी इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नगरमध्ये सुद्धा दिसत नाही. त्यानंतर कोल्हापूरचं सांगायचं राहिलं की कोल्हापूरमध्ये भुदरगड, चंदगड, आजरा या ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. तसेच सावंतवाडी, वेंगुर्ल्या, कुडाळच्या आसपास सुद्धा थोडासा गडगडाट आणि पाऊस आज रात्रीसाठी होऊ शकतो. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा सातारा, सांगली, कोल्हापूरच्या आसपासचे भाग असतील, रत्नागिरी या पट्ट्यांमध्ये गडगडाट आणि पाऊस थोड्याफार प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल.
या व्यतिरिक्त पुणे, नगर, सोलापूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर आणि बुलढाण्याचे काही भाग या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात स्थानिक वातावरण तयार होऊन एखाद्या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. खूप मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता नाही. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यात जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, धुळे, नंदुरबारकडे विशेष मोठ्या पावसाची सध्या शक्यता दिसत नाही. बदल झाला तर अपडेट देण्याचा प्रयत्न राहील. उद्या थोडंसं काम असल्यामुळे त्याचे सकाळचा व्हिडिओसुद्धा येण्याची शक्यता कमी आहे. बाकी यानंतर जर आपण तापमानाबाबत जर पाहिलं तर राज्यातील तापमानात वाढ ही उत्तरेतील भागात कायम राहील. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाण्यापर्यंतचा भाग असेल तापमान 42 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता आहे. नाशिक, नगर, बीड, नांदेड, हिंगोली तसेच चंद्रपूर, अमरावती, नागपूरच्या आसपासचे भाग, वर्धा, वाशिमच्या आसपासचे भाग या ठिकाणी तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. म्हणजे हळूहळू तुम्ही पाहू शकता उत्तरेकडून राज्यात पुन्हा एकदा तापमानात वाढ होते आणि या आठवड्यात ही तापमान वाढ कायम राहणार आहे. तसेच सोलापूर, धाराशिव, नांदेडचे काही भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे राहिलेले भाग, नाशिक, ठाणे, पालघरचे आसपासचे भाग, पुण्याचे काही भाग तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. पुणे शहर, सातारा शहरामध्ये सुद्धा तापमान 38 ते 39 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. यानंतर मुंबईसह ठाणे, पालघरचा भाग असेल या ठिकाणी तापमान 36 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे राहिलेले भाग, गोव्याचा भाग 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. हवामान विभागाचे जर उद्यासाठीचे इशारे पाहिले तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड उष्ण आणि दमट हवामानाचा येलो अलर्ट आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.